नमस्कार मंडळी. भारतात सुश्रुत, चरक, वाग्भट, आर्यभट्ट, Bhaskaracharya असे अनेक शास्त्रज्ञ होऊन गेले. त्या सर्वात भास्कराचार्यांचे स्थान विशेष महत्त्वाचे आहे. गणितातील अनंत या संकल्पनेचा संदर्भ पहिल्यांदा भास्कराचार्यांच्या ग्रंथात आढळतो. एवढंच नाही तर चंद्र हा स्वयंप्रकाशी नाही, पृथ्वीच्या अंगी आकर्षण शक्ती आहे याची भास्कराचार्यांना त्या काळात सुद्धा कल्पना होती असं त्यांच्या लिखाणातून दिसून येतं. भास्कराचार्यांचा जन्म विज्जलवीड येथे इसवी सन अकराशे चौदामध्ये झाला. भास्कराचार्यांचं ज्योतिषशास्त्रीय शिक्षण हे त्यांचे वडील महेश्वर यांच्याकडे झालं. पुढे ते भारतातील गणितीय अभ्यासाचं प्रमुख केंद्र असलेल्या Ujjain ला गेले. Ujjain च्या खगोलीय वेधशाळेचे प्रमुख म्हणूनही भास्कराचार्यांची नेमणूक झाली होती. भास्कराचार्यांनी siddhanta shiromani इसवी सन एकोणीसशे पन्नासमध्ये आणि करण कुतूहल हे दोन विशेष महत्त्वाचे ग्रंथ लिहिले. siddhanta shiromani ग्रंथाचे Leelavati म्हणजेच पाटीगणित, बीजगणित, ग्रहगणिताध्याय आणि गोलाध्याय असे चार खंड असून प्रत्येक खंड एकेका स्वतंत्र ग्रंथाप्रमाणे आहे. भास्कराचार्यांनी गणिताचे अध्ययन, अध्यापन व संशोधन मुख्यतः खगोलशास्त्राच्या अभ्यासाला पूरक म्हणून केले. siddhanta shiromani या ग्रंथाची अनेक भाषांतरे झाली. त्यावर चार हजारहून अधिक टीकाग्रंथ लिहिले गेले आणि त्यांच्यानंतर सुमारे सातशे वर्षे भारतात तो ग्रंथ ज्योतिर्गणितावरील प्रमाणभूत ग्रंथ मानला गेला. siddhanta shiromani ग्रंथाचे Leelavati व बीजगणित हे भाग गणितासंबंधी आहेत. लीलावतीत बरेचसे व्यावहारिक अंकगणित असून अल्प प्रमाणात भूमिती आणि बीजगणित यांचा समावेश आहे. आदर्श पाठ्यपुस्तकाचे अनेक गुण आणि भाषाप्रेमींनाही भुरळ घालणारे लालित्य यामुळे Leelavati हा भाग विशेष लोकप्रिय झाला. याची हस्तलिखिते भारतभर सर्वत्र सापडले. Leelavati या ग्रंथाबद्दल एक आख्यायिका सांगितली जाते. भास्कराचार्यांना Leelavati नावाची एकुलती एक कन्या होती. स्वतः ज्योतिषशास्त्राचे गाढे अभ्यासक असल्याने त्यांनी आपल्या कन्येचे भविष्य जाणून घेतले आणि त्यांना त्यात दिसून आले की Leelavati तिच्या लग्नानंतर काही दिवसातच पतीचा मृत्यू होऊन विधवा होईल. त्यांनी खूप विचार करून आणि आपले सर्व ज्ञान वापरून एक असा मुहूर्त शोधला की जर त्या मुहूर्तावर लग्न लागले तर Leelavati विधवा होणार नाही. त्यांना खूप आनंद झाला. लीलावतीचे लग्न ठरले. Bhaskaracharya स्वतः जातीने सगळीकडे लक्ष देत होते. त्या काळी मुहूर्ताची वेळ कळण्यासाठी घटिकापात्र म्हणजेच पाण्यावरचे घड्याळ वापरले जात असे. एका मोठ्या वाडग्याला एक छिद्र करून ते वाडगे एका मोठ्या पाणी भरलेल्या पात्रात ठेवले जात असे. वाडग्याच्या छिद्रातून हळूहळू पाणी वर येऊन ते वाडगे काठोकाठ भरले जायचे आणि जेव्हा ते वाडगे त्या पाण्याच्या पात्रात बुडून जाई तेव्हा एक तास झाला असे म्हटले जायचे.
लिलावतीच्या लग्नात सर्व व्यवस्थित चालू होते. मुहूर्ताची वेळ जवळ येत होती. Leelavati त्या पाण्याच्या घड्याळाशेजारी बसली होती. अचानक लिलावतीच्या डोक्यावरील अक्षतांपैकी एक अक्षता कोणाच्याही न कळत त्या पाण्यातील घटिका पात्राच्या छिद्रात जाऊन अडकली आणि ही गोष्ट कोणाच्याही लक्षात आली नाही. जेव्हा लक्षात आली तेव्हा मुहूर्ताची वेळ टळून गेली होती. लिलावतीचे लग्न दुसऱ्या मुहूर्तावर लागले. कालांतराने भास्कराचार्यांनी वर्तवलेले भविष्य खरे ठरले. लिलावतीच्या नवऱ्याचा मृत्यू झाला आणि ती विधवा झाली. लिलावतीला दुःखातून बाहेर काढण्यासाठी भास्कराचार्यांनी तिला गणित शिकवायला चालू केले. Leelavati हुशार असल्याने तिने सुद्धा आवडीने त्या ज्ञानाचे आकलन केले. भास्कराचार्यांनी लिहिलेल्या Leelavati ग्रंथात जास्त करून लिलावतीच्याच रचना आहेत. आपल्या मुलीचे नाव अजरामर करण्यासाठी भास्कराचार्यांनी त्या ग्रंथाला Leelavati असे नाव दिले. siddhanta shiromani हा ग्रंथ भास्कराचार्यांनंतरही पाचशे वर्षे भारतीय गणिताच्या अभ्यासात पाठ्यग्रंथ म्हणून वापरात होता. पंधराशे सत्त्याऐंशीमध्ये अबुल फैजी याने लिलावतीचे फारसी भाषांतर केले. सिद्धांत शिरोमणीच्या बीजगणित या खंडात भास्कराचार्यांनी मांडलेली अनिश्चित समीकरणे सोडवण्याची रीत पाश्चात्यांच्या पद्धतीपेक्षा सरस आहे असं खुद्द पाश्चात्य गणितींचे मत आहे. गणितातील अनंत या संकल्पनेचा सर्वात पहिला संदर्भ बीजगणित याच खंडात आलेला आढळतो. शहाजहानच्या कारकिर्दीत अताउल्ला रसीदी यांनी या ग्रंथाचे फारशीत भाषांतर केले. तसेच सन अठराशे सोळामध्ये जॉन टेलर यांनी लिलावतीचे इंग्रजीत भाषांतर केले आणि अठराशे सतरामध्ये हेनरी थॉमस कोलब्रुक यांनी Leelavati आणि बीजगणित यांची इंग्रजी भाषांतरे प्रसिद्ध केली. पृथ्वी वाटोळी गोल असून ती अनंत अवकाशात विनाधार आहे हे भास्कराचार्यांना माहीत होते. पृथ्वीच्या अक्षीय तसेच कक्षीय भ्रमणाची त्यांना माहिती होती. चंद्र सूर्यग्रहणात राहू केतू हे राक्षस चंद्र आणि सूर्याला गिळत नसून चंद्र पृथ्वीच्या सावलीत शिरल्यावर चंद्रग्रहण होते. चंद्र स्वयंप्रकाशित नाही या गोष्टी त्यांनी स्पष्टपणे नमूद केलेल्या आहेत. पृथ्वीच्या अंगी आकृष्टी म्हणजेच आकर्षण शक्ती असल्याचे तसेच पृथ्वीच्या सभोवती वायूंचे आवरण असल्याचे त्यांनी लिहून ठेवले आहे. भास्कराचार्यांच्या अद्वितीय योगदानाची पावती म्हणून भारतीय अवकाश संशोधन मंडळाने म्हणजेच इस्रोने पृथ्वीची पाहणी करण्याच्या उद्देशाने टेलिव्हिजन कॅमेरे बसवलेले दोन उपग्रह एकोणीसशे एकोणऐंशी आणि एकोणीसशे एक्क्याऐंशीमध्ये अंतराळात सोडले. त्यांना भास्कर एक आणि भास्कर दोन अशी नावे देऊन त्यांचा गौरव केलेला आहे. याशिवाय Bhaskaracharya space application and geo informatics Gandhinagar, Bhaskaracharya Pratishthan Pune, Bhaskaracharya college of applied sciences Delhi अशा संस्थाही त्यांच्या नावाने कार्यरत आहेत. गौताळा अभयारण्याच्या पाटणादेवी परिसरात निसर्ग शिक्षण केंद्राला भास्कराचार्यांचे नाव दिले असून तिथे भास्कराचार्यांचा आसनस्थ पुतळा आहे. अशा या थोर गणितज्ञाचा माहितीपर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.